मनपाच्या गणेश फेस्टिवलचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते उद्घाटन. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीने गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून परभणी फेस्टिवल 2024चे आयोजन करण्यात आले आहे, ज्यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले आहे. ज्यामध्ये 13 सप्टेंबर रोजी स्वरलक्ष्मी लहाने प्रस्तुत स्वरमिलाप या संगीत रजनीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, अतिरिक्त आयुक्त मिनीनाथ दंडवते, सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे बनसोडे, श्रीमती गोरखे यांची उपस्थिती होती. स्वरमिलाप या संगीतमय कार्यक्रमात स्वरलक्ष्मी लहाने व त्यांच्या सहकार्याने 1980 ते 90च्या दशकातील एकापेक्षा एक अशी सरस गाणी गाऊन उपस्थितांची मने जिंकली. तर त्यांनी गायलेल्या गीतांवर प्रेक्षकांनीही नाचून मनसोक्त कार्यक्रमाचा आनंद घेतला. यावेळी मनपा सहाय्यक आयुक्त कांबळे यांनीही आपल्या सुंदर आवाजात किशोर कुमार यांचे ए श्याम मस्तानी हे गीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. मनपाच्या वतीने सुरू असलेल्या फेस्टिवलमध्ये मुशायरा, नृत्य स्पर्धा, रांगोळी व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. आज संपन्न झालेल्या स्वरमिलाप कार्यक्रम यशस्वीतेसाठी गणेश मंडळाचे संयोजक तथा अध्यक्ष करण गायकवाड, स्वागताध्यक्ष नासिर खान, विनय ठाकूर, राजकुमार जाधव, सदस्य राजाभाऊ मोरे, राजाभाऊ कामखेडे, प्रल्हाद देशमाने, रवी शिंदे, जोगिंदर केशव पैके व महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. Aawaz Apla marathi news चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.